नमस्कार, महा Liveच्या या विशेष बातमीपत्रात मी यादव लोकडे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. पाहूया सकाळचे मॉर्निंग बुलेटिन.
नांदेड जिल्ह्यातील नरसी, बिलोली व येसगी सीमा भागात असलेल्या दगडापूर येथील कल्याण टोल प्लाझा कंपनीने गेल्या अनेक वर्षापासून रस्त्याच्या समस्यांकडे दुर्लक्ष केले असल्याने सदरील महामार्गाची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. विशेष म्हणजे सदरील कल्याण टोल प्लाझा कंपनी गेल्या 20पेक्षा अधिक वर्षापासून या भागात फक्त आणि फक्त वाहनधारकांकडून वसुली करत असून शासनाच्या कोणत्याच नियमाचे पालन करत नाही. त्यामुळे सदरील कंपनीच्या कारभाराची चौकशी करून गैरकारभार थांबवण्यात यावे. सोबतच महामार्गाची थातुरमातुर डागडुजी करून लोकांची दिशाभूल करण्यात येऊ नये, अन्यथा लोकशाही मार्गाने आंदोलन छेडण्याचा इशारा या भागातील नागरिक व वाहनधारक यांच्याकडून देण्यात येत आहे.
जे बॉर्डर आहे येसगी ते नरसी मुखेड ह्या रोडवरी बिलोली जे मेन रस्ता आहे, येसगीपासून ते नरसीपर्यंत टोटल थूकपाली चालू आहे. कारण का ह्यांनी कुठंतरी पैशाची लूटमार करत आहेत ग्राहकाकडून आणि जे मोटरवाले जे मालक आहेत त्यांची वारंवार तक्रार देऊन बी तरी पण यांच्याकडे दुर्लक्ष करत आहेत. जे ठेकेदारचं जे टार्गेट होतं ते टार्गेट संपल्या गेलं. ह्यांनी जे टार्गेट जे होतं जे कोट्यावधी रुपये शासनाला प्रशासनाला चुना लावून आणि तरी पण यांना लूटमाफ करत आहे. माझी एक विनंती आहे की बाबा सगळ्यांना गाडी मालकांना जे फोर व्हीलर, टू व्हीलर जे मोठे गाड्या आहेत त्यांनी आज वैतागून कोणाकोणाला तरी सांगते रोडवरी गतिरोधक आणि ॲक्सिडेंटचा प्रमाण जास्त झालेले आहे. माझी एक विनंती आहे की बाबा पत्रकार मंडळींना हे जे वारंवार जर तुम्ही बातम्या लावल्या, टोलनाक्याचं कुठंतरी एक काळा बाजार थांबल्या जाईल, हे माझी एक नम्र विनंती.